नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अरणी, सोयाबीन वाण पिवळा, आवक सहाशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे अठरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार नऊशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे चौपन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल.
जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकराशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अडुसष्ट रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीसशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर छत्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर छत्तीसशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर छत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार आठशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार सहाशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल.
यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक बारा हजार सातशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक चारशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे बावीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सात हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दहा रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक चारशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. परळी वैद्यनाथ सोयाबीन लोकल आवक चारशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल.
कारंजा सोयाबीन लोकल आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक पाच हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक तेराशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीसशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक आठशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे बेचाळीस रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.